Hello friends, welcome to Mayra's World. Friends, आज बऱ्याच दिवसांनी मायराचा व्लॉग आला आहे, त्यामुळे आज हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. आणि बरेच दिवस मायराचे व्लॉग येत नव्हते, कारण मायराला थोडंसं ठीक नव्हतं, ताप येत होता, बरं नव्हतं आणि त्याचबरोबर एक्झाम पण चालू होत्या आणि आहेत अजून पण चालू. त्यामुळे व्लॉग थोडा मध्ये मध्ये पडत नव्हते, तिचे काही व्हिडिओज येत नव्हते. तर आजचा हा व्लॉग आहे kanyapujan आणि आमच्या घरी झालं होतं kanyapujan navratriमध्ये आणि त्याचा व्लॉग मी आज तुमच्या सगळ्यांशी शेअर करते. मंडळी, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की navratriमध्ये बरेच लोकांकडे kanyapujan केलं जातं, पण ते का करतात यामागची काही कारणं आहेत आणि काही लोकं करतात, एक जण करतं म्हणून दुसरे करतात, अशा प्रकारे बरेच जण करतात. पण मला सवय आहे की त्यामागचं कारण जाणून घ्यायची आणि त्यानंतर त्या पूजा करायची. तसंच मी मायराला पण सांगितलं आहे की kanyapujan का केलं जातं. तर मंडळी, तुमच्या सगळ्यांसोबत मी शेअर करते की kanyapujan का केलं जातं. प्राचीन काळापासून खूप वर्षापूर्वी, म्हणजे पूर्वीची गोष्ट आहे ही. एक साधू संत माणूस होता, एक व्यक्ती होता, सर्वसामान्यांसारखाच व्यक्ती होता तो. आणि जम्मू काश्मीर जे आपलं आहे, वैष्णवदेवीचं जे ठिकाण आहे, तिथे तो राहत होता आणि वैष्णवदेवीचा भक्त होता खूप जास्त, म्हणजे तिच्या भक्तीमध्ये एवढा तल्लीन असायचा तो आणि त्याला म्हणजे सतत त्याच भक्तीमध्ये आणि एकदम गरीब होता तो, म्हणजे त्याला खायला पण त्याच्या घरात धान्य नसायचं, अन्नधान्य नसायचं. बऱ्याचदा असं व्हायचं की राशन पाणी संपलेलं असेल, घरात उपासमार व्हायचे. नवरा आणि बायको असे दोघंच राहत होते. एक दिवस काय होतं की त्या व्यक्तीला म्हणजे त्याला स्वप्न पडतं रात्री. त्या स्वप्नामध्ये दुर्गा माता म्हणजे जी वैष्णवदेवी आहे, जिची भक्ती ते करायचे, म्हणजे जिच्या भक्तीमध्ये ते तल्लीन होते, ती त्यांना स्वप्नात दिसते. आणि स्वप्नात असं होतं की देवी माता म्हणते की तू माझ्यासाठी भंडारा कर, म्हणजे सगळ्या गावातल्या लोकांना तू जेवायला बोलव, त्याचबरोबर छोट्या छोट्या ज्या कन्या असतात त्यांची पूजा कर, त्यांना जेवू खाऊ घाल, चण्याची भाजी जशी आणि तसं हलवापुरी असते, म्हणजे पुरी आणि गोडधोड असतं, त्याप्रमाणे प्रसाद त्यांना तो खाऊ घाल, त्यांच्या चरणाची, त्यांच्या पायांची पूजा कर, हळद कुंकू वाहा आणि ते केल्याने मी खुश होईन, कारण माझी ही रूपच आहेत. 9 कन्या तू बोलवून घे आणि या सगळ्या पूजा कर.
तर तो थोडा आश्चर्य वाटतं त्याला की मी कसं शक्य आहे, कारण माझ्याकडे अन्नधान्यच नाही आहेत घरात, जेवायला खायचे प्रॉब्लेम्स एवढे आहेत की कसं शक्य आहे. तर देवी म्हणते की नाही, तू कर, मी तुला बरोबर तुझं सगळं करून घेणार, तू काहीच काळजी करू नकोस. आणि स्वप्न तुटतं आणि सकाळी जेव्हा त्याला म्हणजे ते थोडा विचारात पडतो की कसं शक्य आहे, पण देवी म्हणाली आहे त्याप्रमाणे केलं पाहिजे. त्यामुळे तो त्याच्या बायकोला सांगतो. त्याची बायको पण म्हणते की शक्य नाही आहे हे, पण तो म्हणतो नाही, हे सगळं देवी आपल्याकडून करून घेणार, आपण करूया. आणि तो सगळ्या गावाला निमंत्रण करतो आणि कन्यांना बोलवतो. सगळे गावातले त्याची मजाक उडवतात, हसतात, पण तरीसुद्धा तो हसण्याकडे दुर्लक्ष करतो आणि सगळ्यांना बोलवतो. पहाटे उठतो आणि बघतो तर काय त्याच्या दारासमोर एक बैलगाडी उभी असते आणि त्यात भरपूर सारं धान्य, सगळ्या गोष्टी असतात, गोडाचे पदार्थ, दूध वगैरे सगळं. त्यांना आश्चर्य वाटतं की हे आलं कुठून, चमत्कार कसा काय झाला. तर तो त्याच्या बायकोला सांगतो की हे सगळं देवीच करते, आपल्याकडून करवून घेणार आहे. आणि मग ती तयारीला लागते आणि जेवण बनवायला सुरुवात करते. त्यांच्याकडे एक एक सगळे लोकं येऊ लागतात गावातले. जागा नसते घरात बसायला, पण तरीसुद्धा इतकं म्हणजे छोट्या जागेत पण इतकी सारी लोकं जेवून जातात आणि तरीसुद्धा जागा उरत असते बसण्यासाठी, इतकं होतं. आणि त्यानंतर कन्या पण येतात 9, आणि त्या कन्यांचं तो पाय धुवून वगैरे पूजा करतो. त्यानंतर त्यांना जेव खाऊ घालतो. त्यातलीच एक कन्या म्हणते की मी खूप खुश झाली आहे तुमचं हे सगळं, तुझं हे बघून, तुम्ही सांगितल्याप्रमाणे सगळ्यांना भोजन घातलंस आणि आमच्या पूजा केलीस कन्यांची, तर मी खूप खुश आहे. तुला कसलीच कमी पडणार नाही, यापुढे तुला भरपूर धनधान्य मिळेल आणि तुला पुत्रप्राप्ती होईल आणि मी खूप खुश राहीन तुझ्यावर कायम. आणि हे सगळं बघून गावातली लोकं पण म्हणजे आश्चर्यचकित होतात आणि गावातली लोकं पण म्हणतात की यापुढे आपण पण अशीच kanyapujan करायची, आणि कारण माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होणार आणि आपल्याला कसलीच कमी पडू देणार नाही आणि खूप भक्ती करायची. आणि त्या दिवसापासून ही प्रथा चालू झाली. आणि त्याचबरोबर आता भरपूर आपल्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, इंडियामध्ये, आपल्या भारतामध्ये kanyapujan केलं जातं, लक्ष्मीचं पूजन केलं जातं. आणि अशा 9 किंवा त्याच्यापेक्षा जास्त कन्या झाल्या तरी चांगलं असं म्हणतात. तर तुम्हाला शक्य होईल तर 9 नाही तर 2, कमीत कमी 2 तरी कन्यांचं पूजन तुम्ही करायचं, किंवा 9 झाले किंवा त्यापेक्षा जास्त झाले तर अतिउत्तम. आता आम्ही प्रसाद म्हणून पण केलं होतं, पण आमच्या मायराला पावभाजी हवी होती. ती म्हणत होती की थोडीशी पावभाजी कर आणि प्रसाद म्हणून चणे पण दे. तर मग चण्याची भाजी आणि पुरी भरपूर जणांकडे खाऊ घातली होती त्यांना. त्यामुळे आम्ही त्यांच्या आवडीचं, त्या खुश होतील म्हणून त्या मुलांच्या आवडीचं, त्या मुलींच्या पावभाजी केली होती. आणि छान आमचं kanyapujan झालं. तुम्ही मगाशी बघितल्याप्रमाणे छान आईंनी पाय धुवून घेतले, मी स्वस्तिक काढलं पायावरती, पूजा केली त्या मुलांची.
त्यांना भेटवस्तू दिली छोट्या, जसं मला जमेल तसं मी केलं आणि त्यानंतर त्यांना जेवू खाऊ घातलं आणि अशा प्रकारे आमचं हे kanyapujan खूप छान पद्धतीने झालं. तर आपण हे का करतो हे पण आपल्याला माहिती हवं.
कोणाला आवडलं तर परत मागायचा. सगळ्यांनाच, सगळ्यांनाच.
कांदा नको
कांदा आणि लिंबू हवं आहे सगळ्यांना.
हा दिला, लावला ना आणखी लावला.
हां हां, लिंबू लिंबू.
हा लिंबू हवाय, ते का पाहिजे तुमच्या कोणाला?
हां, आवडलं तर परत घ्यायचा का? काय लागलं तर सगळे सांगायचं.
पावभाजी माऊ पावभाजी बनव. आमच्या माऊ कशा खातो? Very good. तिला का त्रास देते? कोणती पण गोष्ट करण्याआधी त्यामागची katha, ती गोष्ट आपल्याला पण माहिती असावीत आणि त्याप्रमाणे आपल्या मुलांनाही आपण ती सांगावी, जेणेकरून त्यांनाही कळेल की आपण हे का करतो. आणि ही परंपरा वर्षानुवर्ष चालत आलेली आहे आणि ती पुढे पण चालू राहणार आहे नक्कीच. तर अशा प्रकारे हे याकरता आपण kanyapujan करतो. आणि नुसतंच आपल्याला काहीतरी मिळावं म्हणून नाही, तर आपल्यामुळे आपल्या घरात एक देवी जेवून गेली आहे, आपल्या घरात देवीची आपल्याला पूजा साक्षात करता आली आहे, याचा आनंद तो वेगळाच असतो. आणि तो खरंच आम्ही दरवर्षी करतो आणि आम्हाला तो मिळतो पण. म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरात खरंच जेवून गेली आहे असं फील झालं मला आणि खूप छान वाटलं. तर तुम्ही पण हे सगळं करा नक्कीच, जसं जमेल तसं. असं कोणतीच गोष्ट नाही आहे की इतकंच खाऊ घातलं पाहिजे. अशी जरी तुम्ही प्रसाद म्हणून एखादी गोष्ट खाऊ घातली आणि मुलींचं पूजा केली तरी चालण्यासारखं आहे. कोणत्याच अशी गोष्ट नाही आहे की म्हणजे इतकंच दिलं पाहिजे असं काहीच नाही आहे. मला जितकं शक्य होईल तितकं मी केलं. आणि खरं सांगायचं झालं तर बऱ्याचदा कधीकधी करता येणं पण शक्य नसतं काही लोकांना, पण देवी माता इतकी म्हणजे इतकी निरागस आहे की ती आपल्याकडून ते सगळं करवून पण घेते, तिचेच लाड ती पुरवून पण घेते. अशाच प्रकारे माझ्या 11 ते 12 कन्या झालेल्या आहेत. असं म्हणतात की 9पेक्षा जास्त कन्या झाल्या तर खूप छान असतं आणि कमीत कमी 9 तरी, अगदीच नाही झालं तर 2 कन्यांचं पूजन तुम्ही करायचं. तर अशा प्रकारे तुम्ही पण करा आणि पुढच्या वर्षी नक्की करा जमेल तसं. आणि तुमच्या मुलांना पण ही katha सांगा, हा माझा video त्यांना दाखवा आणि त्यांना कळेल की ते का केलं जातं ते. आणि अशा प्रकारे खूप छान आमचं आजचं kanyapujan झालं. मायरा खूपच खुश होती, तिच्या सगळ्या मैत्रिणी आल्या होत्या.
आणि kanyapujan एक गोष्ट सांगायची राहिली म्हणजे 1 ते 9 किंवा 10 वर्षापर्यंतच kanyapujan, त्या त्या वयाच्या मुलींचंच kanyapujan करायचं. त्यामुळे तितकंच करा. त्याच्यावरच्या मुलींचं शक्यतो आपल्याकडे कन्या पूजन नाही करत, तर 10 वर्षापर्यंत तुम्ही kanyapujan करू शकता. तर अशा प्रकारे आजचा हा video तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा, कमेंट्स करा आणि सगळ्या तुमच्या फ्रेंड्समध्ये पण शेअर करा. आणि असेच मायराचे छान छान व्हिडिओज बघत राहा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. बाय फ्रेंड्स, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.